सागरी किनारा. आज आपण मुंबईला नरिमन पॉईंटची चौपाटी या ठिकाणी आलेलो आहे आणि शेजारी बघत आहात आपण. हा समुद्र किनारा अतिशय देखणा आहे आणि या समुद्राच्या किनारी संध्याकाळ मला वाटतं 4:30 वाजले. लाटा अत्यंत आदळतात समुद्राच्या किनाऱ्यावर आणि चौपाटीवर खूप लोक या ठिकाणी फिरायला आलेले दिसले जाते. आणि मुंबईचं लाईफ म्हणजे एन्जॉयमेंट लाईफ. समुद्राचं आपण पाहतोय लाटा. हा अरबी समुद्र आहे, इथं शेवट आहे. हा शेवट, इथं मुंबई संपते. त्याच्या पुढं मुंबई नाही आहे. मुंबईचं शेवटचं टोक आहे आणि आपण पाहतोय की पूर्णपणे गोल सर्कल दिसतंय. हे पूर्ण मुंबई रात्रीचा हा नजारा अजून सुंदर दिसतोय. तर आपण भेटत राहू वेगळ्या व्हिडिओमधून. मी तुमचा आवडता कवी वादळकार, PUNE. Thank you. नमस्कार, मी कवी वादळकार. आज आपण खास जो व्हिडिओ बनवतोय त्या कवितांचा तुम्हाला दरवेळेस मी वेगळ्या रचना बाहेर ऐकवत असतो. आज आपण खास नरिमन पॉईंट मुंबईच्या चौपाटीवर बसलेलो आहे आणि या चौपाटीवर माझ्या आवडत्या ज्या चारोळ्या दिल्या आहेत त्या ऐकवतात. खवळलेल्या लाटांना मी शांत व्हायला सांगतो, खवळलेल्या लाटांना मी शांत व्हायला सांगतो, दोघांना जवळ बसायचं असं मी त्यांना सांगतो, असं मी त्यांना सांगतो. कुणी बांधला आहे ताजमहाल, कुणी बांधला आहे ताजमहाल, या पैशाचा खेळ आहे महान, या झोपडीतसुद्धा आहे मोठा शामियाना, या झोपडीतसुद्धा आहे मोठा शामियाना. आपण ऐकतोय तर या समुद्रकिनारी मुंबईच्या नरिमन पॉईंटच्या ठिकाणी बसून हा व्हिडिओ बनवत आहे खास तुमच्यासाठी.
वाटा जरी संपल्या तर दिशा अजून बाकी आहे. वाटा जरी संपल्या तर दिशा अजून बाकी आहे आणि तुझे माझे प्रेम संपले तरी आठवणी अजून ताज्या आहे. गुलाबाचा रंग कधीतरी उडतोच, गुलाबाचा रंग कधीतरी उडतोच, तेव्हाच तर खरं प्रेमाचा रंग भरतो. आपल्याला नेहमी या ठिकाणी समुद्रकिनारी आल्यानंतर आनंद मिळतो आणि या लाटांचा आनंद तुम्हाला मी या माध्यमात देत आहे. तुमचा आवडता कवी वादळकार, PUNE. ही आपल्या समोर दिसते मुंबईची चौपाटी. मुंबईच्या चौपाटीचं शांत समुद्र. पुण्याची बिल्डिंग. मंत्रालय, मंत्रालयाच्या समोर आहे. काही कामानिमित्त मी मुंबईला आलेलो आहे आणि मुंबईची नेहमीची गर्दी आपण बघतो. खूप छान वाटतंय मुंबईला आल्यानंतर, पण गर्दीमुळं असं वाटतंय की नको मुंबई. मंत्रालयाच्या समोर माझी काही महत्त्वाची कामं होती, त्या कामानिमित्त आल्या. आपल्या दिसत समोर मंत्रालय. तर नवीन प्रशासकीय इमारत झालेली आहे. सर्वांचे या ठिकाणी मुंबईमध्ये स्वागत. मी कवी वादळकार, मुंबई. आपण पाहत आहे नरिमन पॉईंटचा समुद्र किनारा आणि मुंबईची खरी दुनिया जी अनुभवायची असेल तर मग नरिमन पॉईंटला यायचं. तिथं सगळे मंत्र्यांचे बंगले आहेत, या साईडला मंत्रालय आहे आणि इकडं सर्व एकदम जबरदस्त वातावरण आहे. तर मुंबईची दुनिया हे समोर नरिमन पॉईंटची चौपाटी खूप छान. तुम्हाला आज मुंबईची सैर करतो. मी कवी वादळकार, PUNE.
मी कवी वादळकार आता दादर स्टेशनला आहे आणि आपण पाच दादर गर्दी. परवा या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आमिर खान वडापाव खायला आलतो. मी पण आता आमिर खान बरोबर वडा खातो आहे. सर जी, कैसा हो गया आपका एक्सपीरियंस?
हाँ सर.
आमिर खान आ गए तो आपके पास.
सेठ, आप बोलो ना.
सर जी.
खूप चांगला अनुभव.
म्हणजे आमिर खान तुमच्या इथे वडापाव एवढा फेमस झाला आहे. मी तर अनेक वर्ष खातोय, पण आमिर खानला सुद्धा माहिती गेली. तुम्हाला कसं वाटतं याबद्दल?
बाबांनी वडापाव सुरुवात केली 1966.
66ला, बरं, हां.
आणखीन त्यामुळेच तो आपल्याकडे आला की पहिला वडापाव आहे तो इकडे यायचा.
आता तुमची गाडी दिसत नाही, काय आलंय?
PMCचा त्रास आहे.
त्रास आहे, बरं बरं. बघा, तुमचं काय नाव?
नरेंद्र वैद्य.
नरेंद्र वैद्य या व्यक्तीने आजोबांपासून सुरुवात केलेली. तुमच्या वडापावचं नाव काय? वडिलांपासून सुरू केलेली.
अशोक वैद्य.
अशोक वैद्य 1966पासून हे वडापाव विकत आहेत. आज मी खास पुण्यावरून या ठिकाणी तुमच्या वडापावची महती मी नेहमीच खातो मुंबईला असताना. आता पुण्याला गेलो मी पण छान वाटलं आज तुमच्याशी भेटून sir, Vaidya sir.
Thank you so much.
Okay okay.
कधी या.
आता मी दादर या स्टेशनवर. नमस्कार, मी कवी वादळकार आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. नेहमी आपल्या नक्षत्रांचे मी संवाद करत असतो. एक आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी मी आपल्याच्या व्हिडिओ बनवलेला आहे. आपण दरवर्षी निसर्गामध्ये फिरायला भटकंती करायला जातो आणि पावसाचे दिवस म्हणजे आपल्या आनंदाची पर्वणीच असते. आपण दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. यावेळेस आपण माळशेज घाट आहे, नाणेघाट आहे आणि विशेषतः आपल्या सगळ्यांची आवडती फोफसंडी या ठिकाणी आपण जात असतो. तर या येणाऱ्या चौथ्या रविवारी, मला वाटतं 27 जुलैला आपण सर्व नक्षत्र या ठिकाणी सहली जाणार आहे. फोफसंडीला जाण्याचा माझा एक आग्रह का असतो, तर निसर्ग म्हणजे काय, धबधबे म्हणजे काय, पाण्यात भिजणे म्हणजे काय आणि गारा अंगाला गार वारा झोंबणारा म्हणजे काय, हे सगळे अनुभवण्यासाठी आपल्याला फोफसंडीला जावं लागतं. आणि वर्षातून आपण दरवर्षी आपले सर्व नक्षत्र या फोफसंडीला जात असतो. त्यासाठी या ठिकाणी अत्यंत कमी सीट असतात, ही जागा खूप लवकर भरून जाते. त्यासाठी 27 जुलैला संडे वन डेला आपण जाणार आहोत. त्याच्यामध्ये मनसोक्त आनंद, गाण्या भेंडी, मस्तमध्ये मजा, डान्स आणि विशेषतः अत्यंत तुम्हाला सुग्रास भोजन. मग गेल्या गेल्यानंतर मिसळचा ताव मारायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विशेषतः फोफसंडीची या ठिकाणी असणारी जी शेंगोळी, भाकरी, त्यानंतर खरडा, कांदा आणि पापड वगैरे सगळं अगदी खूप जबरदस्त गावठी जेवण आपण त्या आस्वाद घेतो. गरम गरम चहा वापरलेला, अशा अनेक गोष्टीचा आनंद या वन डे ट्रीपमध्ये असतो. तर ज्यांना या ट्रीपमध्ये यायची इच्छा आहे, ज्यांना अनुभव घ्यायचा आहे निसर्गाचा, केवळ कवीने खिडकीत बसून पाऊस अनुभवून लिहिण्यात काहीच मजा नाही. पाऊस हा अनुभवावा लागतो, निसर्ग अनुभवावा लागतो आणि तो अनुभवण्यासाठी आपण सगळ्यांनी संडेला नक्की यायचं आहे. 27 जुलैला आपण जात आहोत. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की या. आपली गाडी या ठिकाणी निघण्याची टाईम आहे. एक तर पुण्यातल्या लोकांना नाशिक फाट्याला यावं लागेल 7 वाजता, त्यानंतर भोसरी, त्यानंतर चाकण, मोशी, त्यानंतर मंचर आणि नारायणगावमधून सुद्धा तुम्ही बसू शकता. चला तर आपण सर्वजण येत आहोत एन्जॉय करायला, या पावसाचा आनंद घ्यायला. 27 जुलै रविवारी ताता तत्रा तड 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 पटापट पटापट आपली नाव नोंदणी करा आणि त्याचं स्वागत मूल्य फक्त आहे 1500 रुपये. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांना आनंद घ्यायचा आहे त्यांना नक्की या. मी तुमची वाट बघतोय. माझा नंबर आहे 9272156295, 9657348622. जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र.